मालवणच्या राजकोट किल्ल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंत्यांकडून पाहणी. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचल्याची घटना काल घडली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खचलेली जागा दगड आणि काँक्रीटने भरली आहे. त्यानंतर आज दुपारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुणे येथील प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी राजकोट किल्ल्यावर पाहणी केली. मागील आठवड्यात मी या ठिकाणी भेट दिली होती, त्यावेळी थोडे क्रॅक मला दिसले होते. याची माहिती मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली होती, परंतु काल भरपूर पाऊस झाल्याने माती घसरली. भराव जो खचला होता तो बाजूला केला असून डागडुजी केली आहे. एकंदरीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला धोका नाही. आज सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी येथील पाहणी केली असून त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या आहे.
शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पुतळा पुढील 100 वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना IIT Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंमत पुनवलीला की पुढील 100 वर्ष नक्की टिकेल, त्याला काही होणार नाही.
सुशोभीकरणाचं काम कसलं, नेमकं कशामुळे खचलं ते?
सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. जे पूर्वी जे काही पेव्हिंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथे सेटलमेंट थोडी झालेली आहे, त्या पलीकडे काही झालं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस 2-3 दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपासच्या, एवढाच विषय आहे.
सर, या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतं, तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही?
या हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागवू आणि त्याच्यावर जे काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करूया.
आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आदेश दिलेत?
मी आता पाहणी केलेली आहे, आदेश दिलेला नाही. पाहणीनंतर मी देईल आता
पण काय वाटतं तुमचं म्हणजे?
नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये, हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही. ठीक आहे, धन्यवाद.
नाही, मी मागच्या आठवड्यात मध्ये एकदा भेट दिली होती इथे, त्यावेळी थोडंसं एक क्रॅक दिसले होते मला. तशी कल्पना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिली होती मी. त्याप्रमाणे त्यांनी काम सुरू केलं होतं, परंतु काल 2 दिवसांत खूप पाऊस पडल्यामुळे माती थोडीशी जास्ती खचली आणि तसं किल्ल्याला काही धोका नाही आहे. साईडचा जो पोर्शन जो आहे, जो भराव बाजूचा केला आहे, तोच थोडासा खचला होता, तो दुरुस्त केला आहे. या विभागातले जे आपले AC आहेत ते पोर्शन घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी काही सूचना त्यांना केल्या. मी त्यांना सूचना करेन काही, त्यांना ग्राउटिंग करायला सांगितलं आहे मी अजून की थोडासा माती पुढे कोणा खात्याने शक्यता नकार देत नाही, त्या अनुषंगाने त्यांनी मातीच्या ठिकाणी पुन्हा सिमेंट थोडंसं ग्राउटिंग करून भरावं अगोदर आणि मग हा भराव चांगला स्थिर राहील असं व्यवस्था करावी.
पण एकंदर किल्ल्याला म्हणजे आपल्या पुतळ्याला काय धोका नाही आहे हे नक्की आहे.
कालच्या घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी कोकण विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता होते शरद राजभोज यांना आता पाठवले होते, त्यांनी देखील पाहणी करून गेलेली आहे.
हो, नाही, साहेबांचं माझं बोलणं झालं होतं, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं होतं.
त्याच्याशी आपलं काय बोलणं झालं किंवा काय चर्चा?
त्यांनाही कल्पना दिली होती की बाबा ही पाहणी मी अगोदर केली होती, त्यामुळे त्यांना थोडा सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई सुरू केली. पण ते कालच्या दोन पावसामुळे अचानक पाऊस मोठा झाल्यामुळे ते जास्ती खच म्हणजे जास्ती डिप्रेशन आलं होतं. त्यामुळे तर राजभोज येऊन गेलेले आहेत, त्यांनी त्यांना त्या अधिकारी सूचना दिलेल्या असतील आता त्यांना मी सूचना देईन, आता काही त्यांना लेखी त्यांना सूचना देईन काही. आणि मला वाटतं की ते काम व्यवस्थित होऊन जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.